पोलिसांनी काय प्राथमिक माहिती दिलेली आहे? पोलिसांनी काय ब्रिफिंग केलं?
परवा सकाळी सहा वाजता स्वारगेटला जी घटना घडली त्या बाबतीतली सगळी माहिती घेण्याकरता आज मी इथे आलो होतो. जागेवरती देखील मी सगळी पाहणी आज केली. एकंदरीत सहा वाजता ही घटना घडली. फिर्याद ही जवळपास नऊच्या सुमारास ही पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आतच पोलिसांकडनं ज्या कारवाई करणं आवश्यक होतं त्या कारवाईला लगेचच त्यांनी सुरुवात केली. आरोपी शोधण्यासाठी सीसीटीव्ही फुटेजेस त्याचा अभ्यास करणं, सीसीटीव्ही फुटेजेस पाहणं, इमिजिएटली त्यांनी अर्ध्या तासाच्या आतमध्ये आरोपीला आयडेंटिफाय केलं. अर्ध्या तासाच्या आत आरोपी आयडेंटिफाय झाल्यानंतर त्यांनी आरोपीला, आपले पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपीला ट्रॅक करायला सुरुवात केली आणि जसं जसं त्याचं लोकेशन सापडेल तसं तसं त्याला फॉलो देखील केलं गेलंय. आणि मी डिटेल देणार नाही कारण शेवटी अजूनपर्यंत आरोपीच्या शोधामध्ये आपण आहोत. त्याचं लोकेशन, संभाव्य लोकेशन देखील आपल्याकडे आहे. तिथे देखील जवळपास आठ टीम्स ह्या पोलिसांमार्फत तयार केल्या गेलेल्या आहेत आणि लवकरच आरोपीला पकडलं जाईल. एक असा गैरसमज तयार केला जातोय की घटना परवा सकाळी सहा वाजता घडली आणि मग ती कालपर्यंत का कळवली गेली नाही किंवा ती माहिती बाहेरपर्यंत का दिली गेली नाही. तर या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ज्या वेळेला ही फिर्याद आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आतच आपण आरोपीला आयडेंटिफाय केलं आणि आरोपी अलर्ट होऊ नये ह्यासाठी ही बातमी बाहेर येऊ नये याची आपण पोलिसांमार्फत दक्षता घेतली गेली, जी अत्यंत गरजेची होती. आणि जर का त्वरितच ही बातमी जर का बाहेर पडली असती तर कदाचित आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन मिळालेलं आहे तर ते मिळालं नसतं आणि आरोपी जो आहे तो अजून कदाचित कुठल्या दुसऱ्या ठिकाणी किंवा लांब तो पळून गेल्या जाण्याची शक्यता जास्त होती. आणि म्हणून ही घटना लपवण्याचा प्रयत्न हा झालेला नाही, फक्त गुप्तता ही पाळली गेलेली आहे कारण ती गरजेची होती. एकंदरीत ब्रीफिंग घेतल्याच्या नंतर आरोपी हा लवकरच पकडला जाईल आणि पुणे शहराच्या बाबतीमध्ये शेवटी ही जी घटना घडलेली आहे ती एस टी स्टँडच्या आवारामध्ये ही घटना घडलेली आहे. तिथे पोलिसांमार्फत त्या दिवशी रात्री रात्री बारा वाजल्यापासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत किती वेळा गस्त घातली गेली ह्याची देखील माहिती मी घेतली. मला वाटतं रात्री दीड वाजता तिथले पी आय आहेत ते स्वतः सीसीटीव्ही फुटेजमध्ये देखील दिसत आहेत. ते स्वतः तिथे रात्री दीड वाजता एस टी स्टँडच्या आवारामध्ये ते फेरी मारून गेलेले आहेत, तिथे पाहणी करून गेलेले आहेत. पुन्हा रात्री तीन वाजता, तीन सव्वा तीन वाजता देखील पी आय तिथे रात्री गस्त घालून गेलेले आहेत, त्यांच्या टीम सोबत पाहणी करून गेलेले आहेत. म्हणजे पोलिसांकडनं कुठलं दुर्लक्ष झालं किंवा पोलीस अलर्ट नव्हते असा काही विषय नव्हता. घटनेच्या दोन घटनेच्या पाच तासाच्या अंतरामध्ये दोन वेळा तिथे पी आय स्वतः तिथे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसोबत तिथे राहून आणि फेरी मारून गेले होते. जो आरोपी आहे तो आरोपी त्याच्यावरती लहान स्वरूपात म्हणजे चोरी आणि असे काही गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत, परंतु ते ग्रामीण भागामध्ये आहेत. एक आपल्याकडे सिस्टम आहे की शहरा पुणे शहरामध्ये ज्या ज्या जे जे आरोपी असतात त्यांचा रेकॉर्ड आपल्या पोलिसांकडे असतो आणि ह्या आरोपींना डेली त्यांच्याकडे आपण संपर्क साधत असतो वेगवेगळ्या माध्यमातून. तर त्या दिवशी जवळपास अडीचशे पेक्षाही जास्त आरोपींवरती लक्ष सर्व्हेलन्सच्या माध्यमातून किंवा थेट संपर्काच्या माध्यमातून आपण ठेवलेलं होतं. दिवसाला जवळपास एक हजार पेक्षा जास्त आरोपींवरती आपण लक्ष ठेवून असतो. त्यांचा रेकॉर्ड हा शहरामध्ये आपल्याकडे आहे. जे आरोपी ग्रामीण भागामधनं शहराकडे येत असतात त्यांचा रेकॉर्ड हा शहराकडे नसतो. नक्कीच त्याच्यावरती भविष्यामध्ये आपण काम करतोय. आणि विशेषतः पुणे शहरामध्ये सीसीटीव्हीचं सर्व्हेलन्स हे अजून कडक करण्यासाठी किंवा अजून त्याचा विस्तार करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavis साहेबांनी काही दिवसांपूर्वी जवळपास चारशे सदतीस कोटीचा एक प्रकल्प मंजूर केलेला आहे. त्याच्यामध्ये महत्वाचं फेशियल रेकग्निशन असलेले सीसीटीव्ही देखील आपण इन्स्टॉल करतोय, जेणेकरून एखादा आरोपी जर का कुठे त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आला तो लगेच आयडेंटिफाय होईल, पोलिसांना त्याचा अलर्ट येईल आणि पोलीस त्या ठिकाणी अलर्ट होतील. एकंदरीत बघा, शेवटी सुधारणेला नक्कीच स्कोप असतो, परंतु तंत्रज्ञानाचा वापर करून खास करून आता ए आयचं इंट्रोडक्शन आपण आपण आपल्या विभागामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आपण आणलेलं आहे आणि त्या माध्यमातून भविष्यामध्ये सीसीटीव्ही फुटेजच्या बाबतीत, सीसीटीव्हीच्या सर्व्हेलन्सच्या बाबतीमध्ये अजून आपण ती यंत्रणा आपण सुरळीत करतोय. परंतु परवाच्या दिवशी जी घटना घडली ती घटना कुठले फोर्सफुली किंवा तिथे कुठला स्ट्रगल किंवा असं कुठलंही तिथे न झाल्यामुळे तिथले जेव्हा घटना घडली त्यावेळेला तिथे देखील जवळपास दहा ते पंधरा लोक त्या बसच्या आजूबाजूला देखील तिथे उपस्थित होते आणि कोणालाही तिथे शंका आली नाही आणि त्यामुळे कदाचित ते जे क्राईम त्याला सुरळीतपणे करता आलं. परंतु अन्य जी डिटेल आहे जेव्हा आरोपी आपल्या ताब्यात येईल त्याला आपल्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील.
सर, या घटनेबद्दल आधीही पोलिसांना पत्र दिलेलं होतं परिवहन महाविभागाकडून, की तिथं सुरक्षा द्या, पण पोलिसांनी कर्मचारी नाही असं सांगितलं आणि तिथे सुरक्षा दिली नाही. बावीस तारखेचं ते पत्र आहे.
त्या दिवशी तर स्वतः पी आयने रात्री कारवाई केलेली चोवीस तारखेला आणि काय कारवाई त्याच्यात नाही.
नाही, वेगवेगळे पत्र आपल्याला कसं आहे, शेवटी एस टी महामंडळामार्फत प्रायव्हेट सिक्युरिटीज ह्या एस टी एस टीच्या आवारामध्ये हायर केलेल्या आहेत आणि प्रायव्हेट सिक्युरिटीच्या माध्यमातून शेवटी त्यांना त्या आवाराची सुरक्षा त्यांनी बघायची आहे.
आरोप केले जातात.
एस टी महामंडळाच्या बाबतीमध्ये नक्कीच आमचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांनी मला वाटतं आज आढावा बैठक देखील घेतलेली आहे आणि संबंधित जे काही पुढचे ऍक्शन आहे ते घेतील, त्याबद्दल मी काय बोलू शकणार नाही. परंतु पोलिसांमार्फत मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दीड वाजता देखील पी आय स्वतः तिथे हजर होते, तीन वाजता देखील पी आय स्वतः तिथे हजर होते. म्हणजे पोलिसांकडनं कुठलंही दुर्लक्ष किंवा पोलिसांकडनं कुठलंही याच्यामध्ये निग्लिजन्स हे झालेलं नाही. त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. घटना मी मगाशी म्हटल्याप्रमाणे घटना जेव्हा घडली त्यावेळेला कुठलेही आजूबाजूला दहा पंधरा लोक असताना त्यांना देखील कुठला अलर्ट आला नाही, त्यामुळे ती घटना करायला आरोपीला तिथे एक आधार मिळाला. म्हणून मला वाटतं पोलीस एस टी स्टँडच्या आवारामध्ये सिक्युरिटीचा जो प्रश्न आहे, जे काही प्रायव्हेट सिक्युरिटी ठेवली जाते त्या प्रायव्हेट सिक्युरिटीच्या नक्कीच चुका केलेल्या आहेत. कारण शेवटी बसच्या बाजूलाच चौकी होती, त्या चौकीमध्ये सिक्युरिटी प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड नव्हते आणि त्यामुळे ही घटना सोप्या त्यांना करायला त्याला त्याला ते इझी झालं आणि नक्कीच त्याच्यावरती काम करणे आवश्यक आहे.
सर, मात्र हे पत्र जे आहे ते बावीस तारखेला दिलेलं आहे.
तुम्ही म्हणतात काय कोणतं
ज्या घटना ज्या दिवशी घडली त्या दिवशी पी आय गेले असतील, मात्र पत्रच बावीस तारखेला दिलेलं आहे की खाजगी एजंट तिथे त्रास देतात, तृतीयपंथीयांचा त्रास आहे, गुंडांचा त्रास आहे, तर आम्हाला सुरक्षा पुरवण्यात यावी.
नाही,
बावीस तारखेला हे पत्र दिलेलं आहे, त्यानंतर तिथले पी आय असतील किंवा स्थानिक पोलिसांनी दुर्लक्ष केलं असं राष्ट्रीय परिवहन विभागाचं म्हणणं आहे.
जवळपास जवळपास आता आपण दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पर्यंत त्या आपल्या त्या आवारामध्ये म्हणजे आपला जिथे आता घटना घडलेली आहे तिथे जवळपास सात हजार एकशे शहाण्णव कारवाया एका वर्षामध्ये आपण केलेल्या आहेत. म्हणजे पोलिसांचं काही तिथे दुर्लक्ष होतं किंवा पोलिसांनी काहीच तिथे लक्ष देणे असं अजिबात नाही. जवळ जेव्हा सात हजार कारवाया होतात म्हणजे त्या लहान स्वरूपापासून मोठ्या स्वरूपात सगळ्या त्याच्यामध्ये आहेत. खास करून ट्रॅफिकच्या वर जास्त आहेत किंवा एखादा तिथे कोणी गुंडा तिथे येऊन बसले किंवा कोणी विनाकाम तिथे येऊन बसले त्याला तिथून बाहेर काढणं, अशा ज्या कारवाया आहेत जिथे आपण पोलिसांचा अलर्टनेस आपण ज्याच्यामधून आपण जज करतो, अशा कारवाया मागच्या वर्षामध्ये सात हजार पेक्षा जास्त झाल्या आहेत. मागच्या सप्टेंबर पासून ते आजपर्यंत साडेचार हजार तिथे कारवाई आपण केलेल्या आहेत. म्हणून मला वाटतं पोलीस हे डेफिनेटली अलर्ट आहेत, आता ह्या कारवाई इथे कागदावरती किंवा जागेवरती आपल्याला होताना दिसल्या नसत्या.
नाही, परिवहन विभागाचं म्हणणं आहे
सर, कागदा कागदावर बरंच काही असतं, पण प्रत्यक्ष आकडेवारी खूप ठेवली जाते, प्रत्यक्षात देखरेख नसते.
आकडेवारीचा विषय नाही. आज सकाळी सुद्धा आज सकाळी सुद्धा तीस हजार रुपये गेले का महिलेचे आज सकाळी सुद्धा?
नाही, ह्या ह्या कारवाया ह्या प्रत्यक्षात झालेल्या आहेत, त्याच आपण कागदावरती दाखवतो.
सर सर प्रत्यक्ष पोलिसिंगच दिसत नाही. गस्त घालताना नेमकं काय बघितलं पाहिजे, काय नाही, गाडीतनच फक्त गस्त घातली जाते. तर त्या
नाही, सीसीटीव्ही फुटेज आपल्याकडे जे आहेत ते पी आय स्वतः गाडीतनं उतरून चालून पूर्ण आवारामध्ये फिरताना दिसत आहेत. मी स्वतः मी सीसीटीव्ही फुटेज पाहिलेला आहे.
सर, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आरोपी ज्या ठिकाणी
सगळे दाखले देत आहे, पण तासापेक्षा अधिक
पोलीस One, one, one at a time, please.
पन्नास तासापेक्षा अधिक जास्तीचा कालावधी उरलाय. पोलीस काम करताय त्यावर प्रश्नचिन्ह नाहीये, मात्र आरोपी पन्नास तासाहून अधिक झाला तरी सापडला नाहीये. अकराच्या अकरापेक्षा जास्ती गुन्हा शाखा असेल, पुणे पोलीस असेल.
आरोपीला ट्रॅक केलं जातंय, लवकरच तो आपल्या ताब्यामध्ये येईल.
या आरोपी
In the letter which has been given, in the letter which has been given by the depot manager, the transport ministry as well as the police, it is mentioned that these private agents as well as other miscreant people, uh, including antisocial elements, they are harassing people. They are also forcing them to take private buses. They are also touching the elderly people as well as children. How do you look at this? Because the actions were not initiated. You are mentioning that there were patrolling which was done, but on ground it's nothing.
I need to see that letter, with what intention that letter was issued. And I think uh, uh, if the depot manager had issued the letter, he should have made sure that the which, the private security which was there, it was working, it was his duty because the depot is under him. And he should have been alert with the security. If the security was not there, uh, the C C T V which is uh, footage which are showing us, this uh, the uh, that police chowki was right beside the bus. And the depot manager should have been uh, uh, alert about this, that his security which is working under him, uh, if it was not there, he should have made sure, he should have contacted that security agency and made sure that security is being fulfilled there. But he did not do it.
He wrote letter. He is blaming the depot manager. He has written the letter asking for help for complaint as well as everything.
I think police has taken enough action. Whatever is in the control of police, the police has taken enough action. The incident which has happened, that has happened inside the stand. And inside the stand, the security is provided, security is provided by S T Mahamandal. And I think uh, the depot manager should have been more alert.
Sir, म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार या सगळ्या घटनेला जबाबदार जी काही एस टी महामंडळ आहे तीच आहे आणि पोलिसांचा कोणताही रोल नाही.
मी असं म्हणत नाहीये. पोलिसांचा कुठलाही रोल नाही, मी असं म्हणत नाही. पोलिसांनी जेव्हा दीड वाजता गस्त घातली, पोलिसांनी जेव्हा तीन वाजता गस्त घातली, परंतु चोवीस तास त्या एस टी स्टँडमध्ये सिक्युरिटी पुरवणं हे एस टी महामंडळामार्फत केलं जात आहे. त्यासाठी प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी हायर केलेली आहे, त्याला आपण पैसे देतोय. त्या प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी मार्फत तिथे सिक्युरिटी ही व्यवस्थित नाही ठेवली गेली, जी जबाबदारी डेपो मॅनेजरची आहे ना. आणि म्हणून मला वाटतं जर का सिक्युरिटी तिथे येत नाहीये, एक पत्र व्यवहार करून आपण आपली जबाबदारी झटकू शकत नाही. एक प्रायव्हेट एजन्सी हायर केलेली असताना ते प्रायव्हेट एजन्सी मार्फत तिथे सिक्युरिटी गाय चे लोक आहेत की नाही, त्याची ड्युटी करतायत आहेत की नाही, ही देखील जबाबदारी त्यांची आहे. आणि म्हणून मला वाटतं ही टोळाटोळाचा हा प्रश्न नाही. घटना ज्यावेळेला घडली त्यावेळेला तिथे प्रायव्हेट सिक्युरिटी असती तर कदाचित घटना घडली नसती. आणि म्हणून यापुढे नक्कीच पोलीस प्रशासन आणि एस टी एकत्र होऊन जर का जसे ज्याची चर्चा काल आपण केलेली आहे, माननीय परिवहन मंत्र्यांनी देखील या बाबतीत खुलासा केलेला आहे की जर का पोलीस मार्शल्स जर का तिथे आपल्याला हे एस टी स्टँड वरती आणि सेन्सिटिव्ह आपल्याला जर का जागेवरती जर का प्रोव्हाइड करता आले तर नक्कीच ते आम्ही बाबतीत आम्ही विचार करू.
आरोपी शहराच्या मध्यवर्ती भागातून पळाला, म्हणजे तिथं सीसीटीव्ही आहे.
सर,
आरोपी
इन्व्हेस्टिगेशन का क्या स्टेटस है सर?
संपूर्ण घटनेला तुम्ही म्हणताय ज्या पद्धतीने, मग सुरक्षा रक्षकच जबाबदार आहे का या घटनेला?
बघा, शेवटी आज जोपर्यंत आरोपी हा पकडला जात नाही, शेवटी आज एखादा विकृत विचाराचा एका एक पुरुष तिथे महिलेला काही गोड बोलतो, काही त्याला ब्रेन वॉशिंग करतो एक एक दीड दोन तीन चार मिनिटामध्ये, आणि मग जी काही घटना घडलेली आहे आपल्या समोर त्याची माहिती आहे. परंतु अशा वेळेला तिथे कुठलीही हाणामारी, तिथे कुठलेही आर्ग्युमेंट, तिथे कुठलेही फोर्स असं झालेलं घडलेलं नाही. जे काही घडले ते अतिशय शांततेने घडून झालेलं आहे आणि त्यामुळे कोणी अलर्ट राहायचं तिथे म्हणजे किंवा तिथे उरडाउडत चाललेली आहे, हाणामार झाली असं काहीच घडलं नाही. त्यामुळे कोणाला आजूबाजूच्या लेमॅन जे देखील आजूबाजूला उभे होते त्यांनाही ते कळलं नाही. त्यामुळे ब्लेम गेम करण्यापेक्षा ह्या घटनेच्या खोलामध्ये पोहोचून जो जेव्हा आरोपी आपल्या ताब्यामध्ये येईल त्याला आपल्याला तिथे
सर, साधारणतः हा परिसर जो आहे, आरोपी स्वारगेट सारख्या मध्यवर्ती भागातून पळून जातो. शहराच्या अनेक चौकांमध्ये सीसीटीव्ही आहे. इथून साधारणतः तो शिरूरचा रहिवासी आहे, म्हणजे साधारणतः शंभर किलोमीटरचं अंतर असेल जर आपण धरलं, शंभर किलोमीटरच्या अंतर परिसरामध्ये पन्नास तास आरोपी शोधायला पोलिसांना लागतात.
नाही, काय झालं?
सीसीटीव्ही आहे, त्याचे सगळं
आणि आरोपीला
घटना एक लक्षात घ्या,
लोकेशन मिळतंय, मग नक्की तो गेला कसा? जर
सर त्यालाच धरून एक
घटना
नाही सर, तो स्वारगेट स्वारगेटमधून
प्रश्न आहे, घटनेनंतर आरोपी घरी होता.
घटना ही सहा वाजता घटना ही सहा वाजता घडली, फिर्याद ही नऊ वाजता आलेली आहे, मध्ये तीन तास गेलेले आहे.
स्वारगेटमधून बाहेर पडला.
जोपर्यंत फिर्याद येत नाही तोपर्यंत पोलिसांना कळणार कसं?
एक एक
फिर्याद आल्याच्या नंतर ज्यावेळेला नऊ वाजता फिर्याद आली, ज्यावेळेला तक्रार आपल्या पोलीस स्टेशनला आली, त्यानंतर अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपण आरोपीला आयडेंटिफाय केलेला आहे. आयडेंटिफाय केल्यानंतर आपण सीसीटीव्ही फुटेजेस आपण ट्रॅक केले आणि तोपर्यंत तो एका आता विशिष्ट ठिकाणी तो गेलेला आहे. म्हणजे मला ते लोकेशन डिस्क्लोज करायचं नाही, परंतु आपण त्याला पकडलं आणि तो जो गेला तो आरोपी हा बाय बस त्याने ते ट्रॅव्हल केलं, ते आपण ट्रॅक केलेलं आहे. परंतु घटना घडली सहा वाजता, तक्रार आली नऊ वाजता, ह्या मधल्या तीन तासाच्या गॅपमध्ये आपल्याकडे कुठली त्या घटनेची माहिती नव्हती, म्हणून कदाचित त्याला तो तीन तासाचा गॅप मिळाला.
समग्र
आरोपी आयडेंटिफाय केला तर
का स्टेटस
आरोपी आरोपी आयडेंटिफाय
Let me answer it.
हो, मराठी.
इन्वेस्टिगेशन का स्टेटस क्या होगा सर? लेटेस्ट स्टेटस क्या है?
नहीं, I I मैंने ऑलरेडी बता चुका हूँ कि इन्वेस्टिगेशन अभी जो आरोपी है उसको हम ट्रैक कर रहे हैं एंड बहुत ही जल्दी आरोपी है पकड़े जाएंगे और उनका लोके संभाव्य लोकेशन ये हमें मिल चुका है और जल्दी ही आरोपी हमें
मराठीत बोला पहिले. मराठी.
सर, मगाशी आरोप करताना राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar पक्षाने असा आरोप केलाय की हा जो आरोपी आहे त्याचा कुठल्या तरी मोठ्या पुढारीशी संबंध आहे आणि तो अ, स- सत्तेतला आहे.
पकड़ लेंगे.
आमदाराचा फोटो त्यांच्या डीपीला होता. म्हणजे विद्यमान आमदार आहेत अ, माऊली कटके अ, यांचा फोटो जो आहे तो त्याच्या डीपीला पाहायला मिळाला. त्याचा राजकीय कार्यकर्ता म्हणून तो वापरतोय, अशी काही पार्श्वभूमी आहे का?
बघा.
तुम्हाला काय माहिती?
बघा, ह्या क्राईमशी त्या व्यक्तीच्या त्या बॅकग्राऊंडचा काहीही संबंध नाही. एखादा आरोपी हा आरोपी असतो किंवा एखादा ज्या गुन्हेगार असतो तो अ, तो गुन्हेगार असतो. त्याला कुठल्याही पक्षाच्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून किंवा कुठला अ, अ, धर्माचा, जातीचा असं आपण या दृष्टिकोनाने पाहायचं नसतं. तो व्यक्ती आरोपी आहे आणि त्याला अ, अद्दल घडली पाहिजे, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ह्या दृष्टीने पोलिसांची कारवाई चालू आहे.
Sir, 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 sir,
This incident does not have any political connection.
Sir, एक मिनिट. सर, नागपूरच्या नागपूरच्या प्रकरणात प्रशांत कोरटकर नागपूरमधनं गायब झाला, टीव्हीवरती येतो, गायब होतो. पुण्यात पण आपण ट्रॅक करत असताना पुण्यातून तो आरोपी बलात्कार करून गायब होतो. अं, बीडच्या प्रकरणात देखील आरोपी सापडत नाहीये. गृह खात्याचा आणि पोलीस खात्याचा तिन्ही प्रकरणात फेल्युअर आहे का? गृह गृहराज्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारताय.
फेलियर मी म्हणणार नाही, कारण अ, बीडच्या प्रकरणामध्ये देखील आपण अ, आरोपी, जे काही आरोपी आहेत, एक आरोपी अजून सापडले नाहीत, उर्वरित आ- आरोपींना आपण पकडलेला आहे आणि अ, जोपर्यंत शेवटचा आरोपी सापडत नाही तोपर्यंत आपली कारवाई चालू राहीलच. आणि गायब आरोपी गायब व्हायचा प्रश्न उद्भवत नाही. ज्यावेळेस अ, आता मला सगळी इन्फॉर्मेशन देता येणार नाही, कारण शेवटी आपल्याला गुप्तता पाळणं गरजेचं आहे. आजचा ह्या घटनेचा जो आरोपी आहे तो पुढच्या काही तासांमध्येच आपल्याला अ, आपल्या ताब्यात येईल.
Sir, there is a lots of pictures on social media. The accused have a connection, some politician, and there's some pictures also are in social media.
सी, जो आरोपी है, basically he is an accused, and accused never have any uh, he, they never have any uh, they don't have any caste background. We don't see it as a, uh, a political figure. We see them as an accused and he will be treated as an accused. We don't care. The police doesn't care if he is connected to any political person. That does not that will not affect uh, uh, the action which we are going to take on him.
Prashant Koratkar समोर होता, आता तो इंदूरला पळून गेल्याची माहिती मिळते.
प्रशांत?
दोन प्रशांत कोरटकर इंद्रजित सावंतांना धमकी दिल्याचं, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अपशब्द वापरले, त्याच्यावर आरोप गुन्हा दाखल आहे.
इंद्रजित सावंतांना
दोन दिवस तो माध्यमांसमोर बाईट देत फिरला आणि आता तो इंदोरला पळून गेला. त्याला कोण वाचवतो?
नाही, त्याला वाचवायचा प्रश्न उद्भवतच नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर का कुणी चुकीचा शब्द जरी अ, विचार जरी केला तर सुद्धा त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं हयगय ही केली जाणार नाही. कडक कारवाई केली जाईल आणि जी काही पोलिसांची कारवाई आहे ती त्याच्यावरती केली जाईल.
त्याला अटक करणार का?
गुन्हा केला असेल तर नक्कीच अटक होईल.
गुन्हा
गुन्हा केला असेल तर नक्की अटक होईल ना.
गुन्हा दाखल झाला, अटक होणार
होणार. त्याला त्याला जे काही सुधारायचं काम आहे चालू आहे, त्याला अटक होईल.
सर, स्वारगेटच्या प्रकरणात याआधी याआधी तो स्वारगेटमध्ये कधी आलाय का? कधी गस्त घातली का त्याची त्याची काही माहिती आपण घेतली?
एक मागच्या आता जे त्याला जे आपण तो आयडेंटिफाय झाल्याच्या नंतर मागील चार पाच दिवसामध्ये तो विविध बस स्टँडवरती जाताना आपल्याला दिसतोय, विविध बस स्टँडवरती आपल्याला फिरताना असं दिसतोय. आणि त्याचं जे राहणीमान किंवा त्याचं जे अपिअरन्स जे आहे ते अगदी म्हणजे शर्ट इन केलेला, व्यवस्थित कपडे घातलेला असा तो व्यक्ती आहे. आणि म्हणून म्हणजे आरोपी म्हणजे किंवा असं तो गुन्हेगार असला असा व्यक्ती तो आयडेंटिफाय असं दिसत नाहीये. आणि कदाचित त्याची मोडस ऑपरेटिंग असेल, जेव्हा तो आरोपी जेव्हा आपल्या ताब्यामध्ये येईल त्यावेळेला अजून याच्यामध्ये खुलासे आपल्याला मिळतील. पण आता आपण थोडा वेळ फक्त आपण संयम पाहूया, नक्कीच आरोपी लवकर सापडला जाईल.
या सगळ्यानंतर शक्ती कायदा आणायची गरज असं वाटतंय सर? मागं तुम्ही पुण्यात शक्ती कायद्याविषयी ट्विट केलं होतं, कायदा आणावा असं गरज वाटते तुम्हाला?
नाही, बघा, शक्ती कायदा हा आपण विधिमंडळामध्ये पारित केल्यानंतर आपण आयपीसीच्या अंतर्गत ते बदल आपण सुचवले होते, परंतु दरम्यान आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता आयपीसीच्या व्यतिरिक्त आता च्या ऐवजी आता बीएनएसएस हा कायदा देशामध्ये लागू झालेला आहे. शक्ती कायद्यामध्ये आपण ज्या तरतुदी केल्या होत्या त्या ऑलरेडी आता बीएनएसएस मध्ये बऱ्यापैकी आलेल्या आहेत, त्यामुळे त्याची अंमलबजावणी ही नक्कीच पोलिसांमार्फत केली जाईल.
सर, नौ सौ से ज्यादा रेप केसेस एक साल में पुणे में रजिस्टर हुए हैं.
सर, पुणे शहरामध्ये सर सर पुणे शहरामध्ये दोन
आपको लगता है कि पुलिस पुलिस को आगे एक्शन कैसा लेना चाहिए ता- ताकि ये रेप केसेस कम हो सके? नौ सौ से ज्यादा रेप केसेस रजिस्टर हुए पुणे.
देखिए, जो रेप केसेस रजिस्टर्ड होते हैं, majorly those rape cases are, वो जो रेप होते हैं वो अ, किसी पहचान के आदमी के अ, द्वारा होते हैं, जो ऑलरेडी जो कांटेक्ट में पर्सन उनके थ्रू होते हैं, तो मेजरली वैसे केसेस सामने आते हैं. अननोन पर्सन के थ्रू रेप होना, ये केसेस जो रेयरली होते हैं, लेकिन अ, जरूर वो नहीं होने चाहिए. वो भी एक as a as a government we are definitely trying to curb those. और अ, जो नोन पर्सन से जो रेप होते हैं उस पर बिल्कुल सोसाइटी में अलर्ट अलर्टनेस और स्प्रेड होनी बहुत जरूरी है. और अ, इसके ऊपर जरूर हम पुलिस के डिपार्टमेंट के थ्रू भी अवेयरनेस के अ, जो भी प्रोग्राम है वो चालू है.
लॉ में क्या अमेंडमेंट्स होने चाहिए सर इसके लिए स्ट्रिक्टनेस?
ऑलरेडी लॉ में अमेंडमेंट्स हो चुके हैं. जो बीएनएसएस जो अभी देश में नया कायदा लागू हो- हुआ है, उसके उसके अंदर जो शक्ति अ, जो कायदा महाराष्ट्र ने पारित किया था, उसके जो भी फाइंडिंग्स थे वो सब बीएनएसएस में आ चुके थे. मेरे ख्याल से उसको भी इम्प्लीमेंट करना हमारे तरफ से चालू है.
सर, पुणे शहरामध्ये सर सर पुणे शहरामध्ये पुणे शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून
एक मिनिट, हा हा गुन्हा हा गुन्हा आरोपी निष्पन्न होऊ नये म्हणून पत्रकारांना माहिती दिलेली असं म्हणणं आहे. पण याच्यापूर्वी सुद्धा जे जे महिलांच्या अत्याचारासोबत गुन्हे घडले ते कायमच लपवले. परंतु खडकीमध्ये असाच गुन्हा झाला, तोही माहिती दिली गेलेली नाही. तर आम्ही माध्यमातून माहिती काय लपवायची?
हे प्रकरण सात दिवसांनंतर माध्यमांना कळालं.
म्हणजे पोलीस अधिकाऱ्यावर मारहाण होऊन सुद्धा त्याचा गुन्हा दाखल होत आहे.
मी मगाशी मी मगाशी याचा खुलासा केला की जर का सुरुवातीला ही माहिती बाहेर पडली असती तर आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन आपल्याला ते मिळालं नसतं, म्हणून ते गरजेचं होतं.
Sir, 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 में लगातार क्राइम sir, एक सेकंड, एक सवाल, सर, एक सवाल.
Thank you, thank you, thank you.